नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शिवाजी कोटकर कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी मूग लागवड या पिकाचं फवारणी व्यवस्थापन याची माहिती आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मूग हे पीक कडधान्य पिकामध्ये प्रमुख पीक म्हणून ओळखले जाते. तसेच कमी कालावधीमध्ये कमी पाण्यामध्ये जास्त नफा देणारं पीक म्हणून आपण या पिकाची निवड करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, या पिकाचे चांगल्या प्रकारे उत्पादन घेण्यासाठी आपल्याला याचं व्यवस्थापन करणे तेवढं महत्त्वाचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थापन करताना याचं खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, पेरणी व्यवस्थापन हे आपल्याला करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. हे व्यवस्थापन जर आपण पद्धतशीरपणे केलं तर आपण उन्हाळी मुगाचे हे उत्पादन आपण प्रति एकर 4 ते 5 क्विंटलपर्यंत आपण याचं उत्पादन घेऊन चांगल्या प्रकारे कमी दिवसामध्ये चांगला नफा आपण मिळवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, याचं फवारणी व्यवस्थापन बघताना आपल्याला याची पहिली फवारणी करताना पहिली फवारणी आपल्याला 20 ते 25 दिवसांनी चांगल्या पीक वाढीच्या अवस्थेमध्ये याची पहिली फवारणी करायची आहे. तर आपले पीक वाढीच्या अवस्थेमध्ये असताना आपल्याला याच्यासोबत फवारणीमध्ये प्रतिपंप 15 लिटरच्या पंपासाठी NPK SD 20-20-20 हे स्पेशल फवारणीचा ग्रेड आपण याच्यामध्ये प्रतिपंप 30 ग्रॅम घ्यायचा आहे. सोबतच सीवीड एक्स्ट्रॅक्ट प्लस मायक्रोडनचं कॉम्बिनेशन असलेलं Aries ॲग्रोचं मरिनो हे प्रतिपंप 50 ml हे घ्यायचं आहे. सोबतच एक साधारण बुरशीनाशक आवश्यकतेनुसार आपल्याला याच्यासोबत घ्यायचं आहे. तसेच या अवस्थेमध्ये आपल्याला पाणी खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव जर असल्यास, तसेच पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव असल्यास, पाणी मोठे मोठे झाडे पिवळे होत असल्यास आपल्याला याच्यासोबत एक कीटकनाशक आणि बुरशी एक रसशोषक किडीचं आणि एक पाणी खाणाऱ्या अळीचं एक दोन कीटकनाशक घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आपण पाणी खाणाऱ्या अळीसाठी क्रिनॉलफॉस प्रतिपंप 30 मिली घेऊ शकतो. तसेच पाणी कोठे मोठे जर झाडे आपली पिवळी होत असतील तर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव त्याच्यामध्ये असतो. त्याच्यासाठी आपल्याला रसशोषक किडीसाठी पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी प्रतिपंप ॲसिटामाप्राईड प्रतिपंप 10 ते 15 ग्राम हे आपल्याला घ्यायचं आहे. याच्यामुळे सोबतच स्टिकर, सिलिकॉन बेस्ड स्टिकर आपल्याला प्रतिपंप 4 ते 5 मिली हे घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या फवारणीमुळे आपल्याला काय फायदा होईल, तर आपण NPK 20-20-20 HD जे घेतो, जो स्पेशल फवारणीचं NPK आहे, हे आपल्याला याच्यामुळे आपल्या पिकाची चांगल्या प्रकारे वाढ होईल. त्याच्या आपल्या पिकाला NPK खतही फवारणीमधून जाईल. तसेच मरिनोमुळे आपल्या पिकाचे चांगल्या प्रकारे ग्रीननेसपणा येईल, चांगल्या प्रकारे त्याची वाढ होईल आणि चांगल्या प्रकारे फुटवे निघतील. सोबतच बुरशीनाशक कीटकनाशकमुळे आपल्या पिकाचं संरक्षण कीटरोगापासून संरक्षण होईल. तर शेतकरी मित्रांनो, या फवारणीमुळे आपल्याला आपल्या मूग पिकाचं चांगल्या प्रकारे वाढ आणि करता येईल. तसेच शेतकरी मित्रांनो, याची दुसरी फवारणी आपल्याला बघायची असल्यास आपण 40 ते 45 दिवसांना फुले लागण्याच्या अवस्थेमध्ये आपण याला 40 दिवसामध्येच याला चांगल्या प्रकारे फुले लागतात आणि या अवस्थेमध्ये आपण याची दुसरी फवारणी घ्यायची आहे. तर दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला याची त्यासोबत NPK जर बघितलं तर आपण जे एक रेग्युलर 12-61-0 हे NPK घेतो ते न घेता 11-52-0 हे NPK खत घ्यायचं आहे. याच्यामुळे आपल्याला फवारणीमध्ये जास्तीत जास्त फुले लागता येईल. फॉस्फरसचं प्रमाण आपण फवारणीमधून दिल्यामुळं जास्तीत जास्त आपल्या झाडामध्ये फुटवे निघतील, फुले निघतील. सोबतच चांगल्या प्रकारे फुले निघण्यासाठी amino acid plus hydrolyse protein याचं कॉम्बिनेशन असलेलं Aries ॲग्रोचं हायड्रिपो प्रतिपंप 50 मिली हे घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होईल तर आपल्या पिकाला अमिनो ॲसिड हायड्रोलाइज प्रोटीन सोबत कॉम्बिनेशन फवारणीमध्ये गेल्यामुळं चांगल्या प्रकारे फुले निघतील. सोबतच बोरॉन प्रतिपंप 30 ग्राम हेही घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होईल तर आपल्या लागलेल्या फुलाचं फुलामधून कळीमध्ये जास्त लवकरात लवकर रूपांतर होईल. याच्यामुळे चांगल्या प्रकारे आपल्या फुलाच्या याची सेटिंगही होईल. तसेच शेतकरी मित्रांनो, सोबतच बुरशीनाशक घ्यायचं आहे आपल्याला. एक साधारणही बुरशीनाशक आपण अँट्राकॉल प्रतिपंप 30 ग्रॅम घेऊ शकतो किंवा कुठल्याही प्रकारे एक साधं बुरशीनाशक आपण याच्यासोबत घ्यायचं आहे आवश्यकतेनुसार. तसेच याही वेळेस आपल्या पिकावर जर रसशोषक किडीचा प्रादुर्भाव असल्यास आणि पाणी खाणाऱ्या अळीचा आपल्या जे नवीन फुले असतात हे फुले खाणारे अळीचाही याच्यामध्ये प्रादुर्भाव आढळतो. तर आढळल्यास आपल्याला याच्यासोबत थायमोक्थाझम प्लस लॅमडा सायलोथिन याचं कॉम्बिनेशन असलेलं जे की मार्केटला आपण आलिका नावाने ओळखतो, तर आपण कुठल्याही कंपनीचं चांगल्या कंपनीचं दुसऱ्या नावाने जरी असेल फक्त या कॉम्बिनेशनचं घटकाचं हे कीटकनाशक प्रतिपंप 15 लिटरच्या पंपासाठी 15 मिली आपण घेऊन फवारणी करायची आहे. सोबतच स्टिकर 5 मिली हे घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होईल तर आपल्या फवारणी पिकाचे चांगल्या प्रकारे फ्लॉवरिंग निघेल, फुटवे निघतील, ग्रीनेसपणा टिकून राहील त्याच्यावर या आणि चांगल्या प्रकारे फुलाचं कळीमध्ये वादीमध्ये रूपांतर होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला याच्यामध्ये तसेच सोबत तिसरी फवारणी बघायची असल्यास, तसेच शेतकरी मित्रांनो तिसरी फवारणी जर बघायची झाल्यास आपल्याला तिसऱ्या फवारणीमध्ये याच्यामध्ये आपल्याला 60 दिवसांनी ही तिसरी फवारणी करायची आहे. 75% शेंगा भरत असताना 50 ते 75% शेंगा भरणे 60 दिवसांनी भरण्याची अवस्था चालू होते आणि या अवस्थेमध्ये आपल्याला तिसरी फवारणी करायची आहे. ज्याच्यामध्ये आपल्याला आपल्या मूग पिकाचे चांगल्या प्रकारे दाणा ठोकर होईल, तसेच चांगल्या प्रकारे शेंगा भरल्या जातील, तसेच त्याच्या मूग पिकाचं वजन वाढेल, त्याच्यावर क्वालिटी चांगल्या प्रकारे येईल, त्याच्यावर चमक ही चांगल्या प्रकारे येईल आणि त्याच्यामुळे आपल्या उत्पन्नामध्ये आपल्याला भर येईल. त्यासाठी आपल्याला प्रतिपंप 15 लिटरच्या पंपासाठी Aries ॲग्रोचं पोटॅबोर जे की पोटॅश 30% आणि बोरॉन 14% हे कॉम्बिनेशन असलेलं या घटकाचं कॉम्बिनेशन असलेलं पोटॅबोर प्रतिपंप 50 ग्राम, सोबतच फर्टिसोल प्रतिपंप 40 ते 50 ग्राम हे घ्यायचं आहे. याच्यामध्ये सल्फर, पोटॅश, मॅग्नेशियम चं कॉम्बिनेशन असल्यामुळं हेही आपण याच्यासोबत घेऊ शकतो. तसेच आवश्यकतेनुसार बुरशीनाशक आणि अळीनाशक जर शेंग खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव जर असल्यास आपण याच्यासोबत कुठलेही कीटकनाशक जे की ॲम्प्लिगो, बॅराझाईट या प्रकारे किंवा इव्हिसेंट असं कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक आपण याच्यासोबत घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं आपलं फवारणी व्यवस्थापन. तर या प्रकारे आपण जर आपल्या मूग पिकाचं फवारणी व्यवस्थापन जर केलं तर हमखास आपल्या मूग पिकाच्या उत्पादनामध्ये आपल्याला भर जाणून येईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपण जर आपल्या या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसेच बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझा शेतीविषयक माहितीचा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्यापर्यंत लवकरात लवकर येत राहील. तर.